पुरंदर तालुक्यातील नीरा येथील मुस्लिम दफनभूमीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात नीरा येथे काही कार्यकर्ते हे उपोषण करतायत. नक्की त्यांची भूमिका काय आहे, काय ते म्हणणं आहे त्यांचं, हे आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्ही आज उपोषण करता आहात, बऱ्याच दिवसापासून, यापूर्वी देखील तुम्ही या संदर्भात उपोषण केलं होतं, नक्की काय झालं, का उपोषण करावं लागतं सारखं?
नीरा दफनभूमीसाठी अ, दोन वेगवेगळ्या हेडमधनं अ, निधी आले होते. एक आला होता जिल्हा समिती नियोजन फंडातून दहा लाख रुपयाचा, त्याचं काम केलं होतं ढालेवाडी संस्थेने. दुसरा निधी आला होता पंचवीस पंधरा निधीतनं, ते काम अ, किरण थोपटे ह्या व्यक्तीला गेलं होतं, पण प्रत्यक्षात फक्त कागदावरच काम झालेलं आहे, वस्तुस्थिती काम झालेलं नाही. ह्या कामाचे एक बिल तीस एक दोन हजार तेवीसला काढले गेले, दुसरं बिल अ, चार दहा दोन हजार तेवीसला काढले गेलेले. दोन्ही कामाचे अ, म्हणजे पूर्णत्वाचा दाखला त्या दिवशीच दिला गेलेला आहे. अधिकाऱ्यांनी इथं येऊन चेक केलं की हे काम पूर्ण आहे, पण आमच्याकडं आम्ही तक्रार दिल्यानंतरनं आम्ही केलेल्या कामाचे जिओ ट्रॅकिंगचे फोटो त्यांनी त्यांच्या कामाला जोडले दोन हजार चोवीसच्या. आमचं म्हणणं आहे तुम्ही तेवीसला काम केलं तर तेवीसचे जिओ ट्रॅकिंगचे फोटो द्या, तर तेवीसचे जिओ ट्रॅकिंगचे फोटो जोडले गेलेले नाहीत, दोन हजार चोवीसचे फोटो जोडले गेलेले आहेत. आमच्याकडे दोन हजार चोवीसचे फोटो आहेत की तिथं प्रत्यक्षात कामच नाही आहे. दोन हजार चोवीसला काम नाही झालं तर तुम्ही तेवीसला कुठल्या कामाचं एम बी केलं आणि बिल काढलं? ज्या अधिकाऱ्यांनी ही एम बी करून बिल काढले त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे आणि जे संस्था आहेत त्यांना ब्लॅकलिस्टला टाकावे, अशी आमची मागणी.
खरं तर आत्ता आपण तिथं गेलो तर तिथं काम झालेलं दिसतंय, मग ते कसं काय?
ते काम आम्ही केलेलं आहे. तुम्ही दोन हजार तेवीसला जी बिल करून एम बी केलेलं आहे म्हणताय की आम्ही इथं प्रत्यक्षात येऊन एम बी केलेलं आहे, आम्ही स्वतः काम केलेलं आहे, त्या कामाचं तुम्ही जिओ ट्रॅकिंगचे फोटो दाखवावेत असं आमचं म्हणणं आहे. दोन कामच केलं नाही.
प्रत्यक्ष शासनाने कामच केलं नाही.
आता दोन हजार चोवीसचे आमच्याकडे फोटो आहेत, त्या फोटोत मला दाखवा काम कुठं केलंय. मग तेवीसला तुम्ही कुठल्या कामाचा एम बी केला? तेवीसला जे काम करून तुम्ही बिल काढले, त्या जर एम बी करून जे बिल काढले त्याचा आम्हाला तुम्ही दाखवा. आमचे काम केलेलं तुम्ही कुठं दाखवताय चोवीसचं? हे आमचं म्हणणं आहे.
पुरंदर तालुक्यातील नीरा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेल्या मुस्लिम दफनभूमीचं काम न करताच त्याचं बिल काढलं गेलं असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि प्रत्यक्ष ज्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी काम झालेलं नाही, मात्र त्याची एम बी बनवण्यात आली, त्याचं बिलिंग करण्यात आलं आणि ते त्या ठेकेदाराला देखील देण्यात आलं. मात्र हे काम त्या ठेकेदारांनी न करता नंतर मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आलं आणि त्यामुळंच या लोकांना देण्यात आलेलं जे बिल आहे ते पुन्हा घ्यावं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी या ठिका ठिकाणी आंदोलक करताना पाहायला मिळत आहेत. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, नीरा.